श्रीकृष्णा जगतारकार्जुन सखा नंता जना तारका श्री दत्तारक त्रितापहरका चित्रालिळाकारका श्री द्वारावती उद्धरा जडजीवा श्री चिद्धवा त्रातका श्री कांपेय वपुधरा भवहरा श्री पंचवेशा नमो. सर्वेशा पदसंगमी महितळी तीर्थाभिधा पातली ठेविली निज शक्ती ती पुरविती सत्कामना चिंतिली. नामादी चतुसाधना प्रतिदिनी ज्ञानामृते घोळिली ती माला वदनार्थ हेतु धरुनी तत्प्रार्थना मांडिली. <clears throat> सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भगवान श्री कृष्ण महाराज की जय. भगवान श्री दत्तात्रेय महाराज की जय. भगवान श्री चक्रपाणी महाराज की जय. भगवान श्री गोविंद प्रभु महाराज की जय. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. <clears throat> पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज हे या निल्लोड गावी आले आणि स्वामींच्या आगमनाने हे निल्लोड गाव महानुभावांच्या तीर्थस्थानामध्ये समाविष्ट झालं. जर या गावी स्वामी आले नसते तर इथे हा जो जमलेला समाज किंवा सतत येणारे साधू संत यात्रेकरू हे कोणीही आलं नसतं. असे रस्त्याने अनेक गावे आहेत, मोठी मोठी गावे आहेत, श्रीमंताची गावे आहे, तिकडे कोणी ढुंकूनही पाहत नाही. त्या गणनेत हे गाव झालं असतं. परंतु स्वामींच्या आगमनाने या गावाला जे पावित्र्य निर्माण झालं ते काही आगळं वेगळं आहे की त्या पावित्र्याने पूर्ण भारत हा या गावाकडे श्री क्षेत्र या दृष्टीने बघून इथे दर्शनासाठी सर्व येतात. हे स्वामींच्या त्या स्थानाचं महात्म्य, हे स्थान महात्म्य. स्वामी आपल्या पूर्वार्ध काळामध्ये करंजखेड येथून निल्लोडी रामतीर्थी वस्ती किंवा निल्लोडी रामनाथी वस्ती असाही पाठभेद आहे. रामनाथी नाथ हा शब्द बहुवांशी लिंगाच्या देवळाच्या संबंधित वापरला जातो. जसं सोरटी सोमनाथ, मल्लीनाथ, जगन्नाथ, अंबीनाथ, घटसिद्धनाथ, म्हणजे नाथ हा शब्द बहुंशी लिंगाच्या देवळासंबंधीच वापरला जातो. त्याप्रमाणे हे रामनाथी वस्ती, जिथे रामनाथाचं देऊळ, रामनाथाने ओळखल्या जाणारं लिंगाचं देऊळ, आणि त्या देवळामध्ये स्वामींचं एक दिवस इथे वस्ती झाली. ते रामनाथी वस्ती हे मुख्य स्थान. इथे इतर जे चार स्थाने आणखी आहेत त्या स्थानाची लीळा नेमकी कोणती हे जेव्हा जाणवत नाही तेव्हा त्याला निर्देशरहित स्थाने या नावाने संबोधल्या जाते. अशी निर्देशरहित स्थाने अनेक आहेत. किती स्थाने परंपरेने आहेत परंतु त्याची लीळा ही उपलब्ध नाही, त्याला निर्देशरहित स्थानं म्हणतात. जसं सावळेद्वार, सावळेद्वारला स्वामींचं वीस दिवस किंवा दुसरा पाडवे एक मास वास्तव्य आहे. तेथे सावळदेवी आठवली गुंफे अवस्थान हे मुख्य स्थान, बाजूचं पूजा आरोगणा स्थान आहे किंवा महादेवाच्या मंदिरातील चौकी आसन दायनायका भेटी स्थान आणि बाजूचं दायनायकाच्या आवारी पूजा आरोगणा स्थान, या व्यतिरिक्त इतर जी स्थाने आहे ते कोणत्या लीळेचे आहेत हे सांगता येत नाही. मग त्याला निर्देशरहित स्थाने या नावाने संबोधले जाते. परंतु परंपरेने त्या स्थानासंबंधी सुद्धा लेखी लीळा उपलब्ध नसेल तरी परंपरेने परंपरा हा सुद्धा एक म्हणजे ज्याला प्रमाण म्हणतात, परंपरा हे एक प्रमाण असते. तसं परंपरेने बोलल्या जाते, परंपरेने त्या लीळांची <clears throat> म्हणजे माहिती दिल्या जाते, त्या स्थानांची माहिती दिल्या जाते. ते कसं की जसं बाजू एक जे गोल असतं ते वेढे स्थान, जे बाजूला आहे दोन्ही ते सोंडीवरील मर्दना मादने स्थान, किंवा त्या खालचं वेढे करीत करीत भारंबा पर्वत अवलोकने स्थान, रायांगणातील स्थान, या व्यतिरिक्त नामशेष झालेली स्थाने म्हणजे ज्याचं ज्याची लीळा आहे पण स्थान उपलब्ध नाही त्याला नामशेष झालेली स्थाने म्हणतात. असं स्थान म्हणजे जसं बद्रिका आंबा अवलोकन आहे, बद्रिका आंब्याखाली विहरण हे स्थान, ती लीळा आहे पण स्थान नाही, याला नामशेष झालेलं स्थान म्हणतात. म्हणजे किंवा सर्वसामान्य भाषेमध्ये ते स्थान गडदळलं असं म्हणतात. त्याप्रमाणे इथे सुद्धा स्वामींचं एक दिवस करंज खेडून स्वामी इथे आले आणि येथून दाभाडीला गेले तेव्हा रामना रामनाथी किंवा रामतीर्थी इथे वस्तीस्थान मुख्य स्थान आहे. परंपरेने जे सांगण्यात आलेले ते हे आसनस्थान आहे. मध्ये जे दोन स्थाने आहे ते मर्दना मादने स्थान आहे. आणि ज्या स्थानाचं आपण आता उत्खनन मुहूर्त हे केलेलं आहे ते विहरण स्थान आहे. म्हणजे तेथे जाऊन स्वामींनी येथून तिथं विहरण स्वीकार केलं, तेथे जाऊन खडकावर जाऊन विहरण म्हणजे एकांतात जाऊन बसणे आणि भक्तिजनांना निरूपण करणे असं ते विहरण स्थान आहे. ही पारंपरिक आलेली माहिती, परंतु याला लेखी प्रमाण पुरावा नसतो. जे षटप्रमाण मानल्या जातात त्यामध्ये परंपरा हे एक प्रमाण असते. तर या प्रमाणानुसार ते विहरण स्थान आहे. आणि आता या स्थानांचं मी लहानपणी जेव्हा हे प्रथम जेव्हा पाहिलं तेव्हा इथे ओटा होता आणि साधं बाकीचे स्थानं सर्व उघडे होते, ओटे होते.
बाकी मंदिर वगैरे काही नव्हतं. त्यानंतर पाहिलं तर थोडंफार मंदिर होतं त्यानंतरच्या काळात. आणि त्यानंतर पाहिलं तर हे आजची वास्तू उभी आहे ही. आणि कोणतंही स्थान जीर्णोद्धार करताना जीर्णोद्धारकारांनी सुद्धा एक लक्षात ठेवलं पाहिजे, आहे त्यापेक्षा जर आपल्याकडून चांगलं होत असेल तरच त्या कामाला हात लावावं, तर ते करावं. आहे त्यापेक्षा जर चांगलं होण्याची आपली शक्यता नाही, आपली कुवत नाही, आपण करू शकत नाही, तर असे हौस मात्र करू नये. स्थानाच्या बाबतीत तरी हे हौशीचं काम नाही. कारण आता विषय निघाला म्हणून सांगतो थोडं की जसं स्वामींनी एकांकी असताना अळजपूरला स्वामींचं म्हणजे आजचं अचलपूर, तिथे स्वामींचं रामधरण्याकडे दहा महिने वास्तव्य होतं. तेव्हा स्वामी दररोज अंबिनाथाच्या देवळामध्ये <clears throat> विहरणासाठी जायचे, लिंगाला विडा वाहायचे. तेव्हा एक वेळ तिथे चुनारे चुना खरडत होते. तेव्हा स्वामींनी त्यांना विचारलं, हे तुम्ही का खरडता? म्हणजे जे जे आहे हा जुना झाला हा काढायचा आणि याला नवीन चुना छापायचा. म्हणजे आता आपण त्याला प्लास्टर म्हणतो, त्याला छपाई म्हणतात, याला नवीन चुना चुन्याचा लेप द्यायचा. मग स्वामी म्हणतात, तुम्हाला चुन्याची प्रक्रिया माहीत आहे का? चुना कसा तयार करावा लागतो? मग त्यावर स्वामींनी त्यांना चुने जातीचं निरूपण केलं आणि चुना कसा तयार करावा लागतो, तो चुना कसा तयार झाला याची ओळखी काय हे स्वामींनी त्यांना सांगितलं. मग ते म्हणतात जी याची तर आम्ही सोयही नाही ना, म्हणजे कधी ऐकलंही नाही, मग करणं कुठून? मग स्वामी म्हणतात, जर तुम्हाला हे माहीतच नाही तर कशाला हे हे जे पूर्वीचं आहे या प्रक्रियेनुसार झालेलं आहे, मग ते चांगलं काढून हे हौस कशाला करतं? पण मनुष्य काय करतो, केवळ हौस म्हणून काही बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी झालेल्या आहेत की हौस म्हणून जे करण्यात येते, मग ते हौस म्हणून जे करतात आणि नंतर पुढे काही हिंमत पोहोचत नाही आणि मग दमछाक होत जातो आणि कसं तरी करून किंवा आपल्या इच्छेनुसार कसं तरी करून मोकळं व्हायच्या मागे लागतं. आणि त्यामुळे अनेकांच्या, ते कपाटे साहेबांच्याच नाही, ते इथले पुजारी म्हणून ते इथल्या स्थानाबद्दल बोलत असतील, पण पंथातलं कोणतंही स्थान असो, सर्वच भावनिकांच्या भावना दुखवल्याशिवाय राहत नाही. आणि असं हौशीचं काम कधी कोणी करू नये. जर आपल्याकडून चांगलं आहे त्यापेक्षा चांगलं होत असेल तरच स्थानाच्या कामाला हात लावावं, नाही तर हौस करायची असले काय तर मठ मंदिर बांधावं दुसरीकडे, पण स्थानाला स्थानाच्या स्थितीमध्ये बदल करू नये आणि होत असेल त्यापेक्षाही चांगलंच करण्याचा प्रयत्न करावा. स्वामींनी हे स्थान ही निर्माण कशासाठी की असन्यधानीचे जे भक्त आहेत त्या भक्तांना भक्ती करण्याचं हे एक माध्यम आहे, त्यांना याद्वारे भक्ती करता यावी. त्यामध्ये स्थान हे अग्रगण्य साधन आहे आणि हे अग्रगण्य साधन असून प्रत्यक्ष परमेश्वराने तिथे आपली शक्ती निर्माण केली. म्हणून तीर्थमाळकाकार म्हणतात की ठेविली निज शक्ती ती पुरविती सत्कामना चिंतिली. अशी शक्ती परमेश्वराने तिथे ठेवलेली आहे की ती सर्व भक्तांची सत्कामना ती पूर्ण करते. सर्वांचं चिंतलेलं त्याला फलश्रुती प्राप्त करून देते. अशी महत्वाची शक्ती ती तर आहेच, परंतु तीच सत्कामना नाही. तर सत्कामना म्हणजे सत्पवित्र जी कामना ती म्हणजे मोक्षोपयोगी, म्हणजे स्थान वंदन केल्यामुळे जे अनेक फायदे होतात, त्यामुळे कर्मनासून योग्यता होते आणि तो जीव तो जीव आपल्या साधने दृढ होत जातो. साधना करून त्या स्थानाच्या माध्यमातून साधना करता करता चतुर्विध साधनाची सेवा घडून तो परमेश्वराच्या सन्निधानाला योग्य होतो. अशी परमेश्वराने स्वतः निर्माण केलेली म्हणजेच तिथे स्थापन केलेली ही शक्ती की ठेविली निज शक्ती ती पुरविती सत्कामना चिंतिली. अशी ती शक्ती, मग ती शक्ती आपले सर्व कामना मनोकामना पूर्ण करते. तर मग त्या ठिकाणी आपली किती श्रद्धा, किती भावना आणि आपण ती किती सेवा करायला पाहिजे. तर प्रत्येक भक्ताने आपलं तन मन धन हे याद्वारे परमेश्वराला अर्पण करायचं असते. असे हे स्थान. तसंच मग नामादी चतुसाधने, जे नाम सुद्धा परमेश्वराचं श्रेष्ठ आहे आणि चतुसाधन म्हणजे स्थानास प्रसाद भिक्षुक वासनिक या चारी साधनाची सेवा करण्यास तो जीव उद्युक्त होतो. आपल्या सर्वांना दंडवत प्रणाम करतो.